बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या लहान शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या एका लहानशा युट्यूब प्रबोधन माध्यमाला तुम्ही सर्व शिवसैनिकांनी लाखो लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून शिवसेनेच्या विचारांवर चालणारं हे माध्यम महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सर्व शिवसैनिकांपर्यंत पोहोचेल, शिवसेनेचे विचार उभ्या महाराष्ट्रात पोहोचतील. यासाठी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या माध्यमाला तुम्ही सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करा. हे निशुल्क माध्यम आहे. शिवसैनिकांनो, आज तुम्हा सर्वांसमोर एक गंमत घेऊन येतोय. होय, गंमतच म्हणू शकता या गोष्टीला. खरं तर अनेक शिवसैनिकांचं मत थोडंसं वेगळं आहे या बाबतीत. शिवसैनिकांच्या मते आता जे गद्दार शिवसेनेतनं बाहेर पडलेत, आमदार असो, खासदार असो, नगरसेवक असो, जे कोणी गद्दार शिवसेनेच्या पक्षप्रमुखांची साथ सोडून सत्तेसाठी हपापलेले जे जे बाहेर पडले ते आपल्या लेखी गद्दार. गद्दारीची अगदी थोडक्यात व्याख्या मी तुम्हाला सांगितली. शिवसेनेला अशा ह्या कठीण काळात लोटून जे जे शिवसेनेच्या बाहेर पडले ते सारेच्या सारे गद्दार. या गद्दारांविषयी जास्त काही बोलणं आता आपण सोडूनच दिलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर आपण शिवसेना या सगळ्याच्या पलीकडे गेलेली आहे. शिवसेनेने या सगळ्याला तर मागे सोडलेलं आहे. खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, मी माझ्या मनातली एक गोष्ट सांगतो, कदाचित तुमच्या मनातले विचार देखील अगदी असेच असतील. त्या सोळा आमदारांचं निलंबन होतंय काय किंवा ह्या चाळीस बेचाळीस गद्दारांचं निलंबन होतंय काय, नाही होतंय काय, आम्हाला काही फरक पडत नाही. शिवसेनेचं नाव आणि शिवसेनेचं चिन्ह या आमच्यासाठी फार महत्वाच्या गोष्टी आहेत. शिवसेनेच्या केसेसच्या बाबतीत आमचं लक्ष सध्या फक्त तिथेच आहे. या गद्दारांचं तुम्ही निलंबन करा नाही तर करू नका, महाराष्ट्राच्या जनतेने यांचं निलंबन केव्हाच केलेलं आहे. मी माझ्या विषयावर येतो शिवसैनिकांनो, माझा विषय आजचा थोडासा वेगळा आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, शेवटचं अधिवेशन, पावसाळी अधिवेशन. या अधिवेशनानंतर अनेक गद्दार घरात बसलेले असणार आहेत, सर्व गद्दार घरात बसलेले असणार आहेत या अधिवेशनानंतर. पण ह्या अधिवेशनाच्या काळामध्ये मला काही विशेष गोष्टी ज्या जाणवल्यात, अनेक गोष्टी महत्वाच्या आहेत, त्याच्यावरही आपण बोलूयात. पण आजचा जो विषय आहे हा थोडासा वेगळा आहे, कारण आज वरच्या सभागृहामध्ये म्हणजे विधी विधी विधान परिषदेमध्ये ज्या वेळेस ज्या सभासदांचं सदस्यत्व संपत आलेलं आहे, टर्म होत आलेला आहे, त्यातल्या एका सभासदाच्या भाषणावर माझी विशेष नजर गेली. त्याचं नाव आहे मनीषा कायंदे. मनीषा कायंदे तुम्हा सर्वांना माहिती आहे. या सर्व गद्दारांमध्ये शेवटी शेवटी जाणाऱ्यांमध्ये म्हणजे वायकरांच्या अगोदर कदाचित त्यांचंच नाव असू शकतं, वायकरांच्या अगोदरचं, ह्या मनीषा कायंदे होत्या.
मनीषा कायंदेंची थोडक्यात तुम्हाला ओळख मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणारच आहे. त्या व्हिडिओमध्ये त्या स्वतःच स्वतःची ओळख करून देत आहेत की त्या कोण होत्या, कुठे टाकल्या गेलेल्या होत्या भारतीय जनता पक्षाकडनं, त्यांना खऱ्या अर्थाने ओळख कुणी दिली आणि त्यानंतर या मनीषा कायंदेंनी शिवसेनेला पर्यायाने नंतर काय दिलं, ज्या ज्या गोष्टी शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी यांना देऊ केल्या होत्या त्याच्या बदल्यात मनीषा कायंदेंनी पक्षाला काय दिलं, या सर्व गोष्टींवर मी आज तुम्हा सर्वांशी बोलतोय. तत्पूर्वी हा एक व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ यासाठी गरजेचा आहे कारण तो एक डायलॉग मला आठवतो, जब गीदड़ की मौत आती है. तुम्ही देखील ऐकला असाल, जब गीदड़ की मौत आती है तो शहर की तरफ भागता है, शहर की तरफ भागता है. म्हणजे स्वतःची ज्यावेळेस त्याला मौत दिसू लागते शहराकडे पळतो, कोण ना कोणतरी टपकवणारच आहे. आता ह्या म्हणीचा आणि ह्या मनीषा कायंदेंचा अर्थ कुठे जुळतोय पहा. आज ज्या वेळेस समारोपाचं भाषण मनीषा कायंदे तिथे वरच्या सभागृहात करत होत्या, मनीषा कायंदेंनी चक्क शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचा पक्षप्रमुख म्हणून उल्लेख केला आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचे, उद्धव साहेबांचे मी आभार मानते आणि शिवसेनेचे आभार मानते. शिवसेना हा शब्द कोट करा, शिवसेनेचे आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचे श्री उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे मी आभार मानते कारण त्यांनी मला हे सगळं करण्याची संधी दिली. आता लक्षात घ्या शिवसैनिकांनो, आजवर म्हणजे कालपर्यंत तुम्ही पकडू शकता, जोपर्यंत ह्या विधान परिषदेच्या निवडणुकांसाठी मला वाटतं गवळीचं नाव आणि कृपाल तुमानेंचं नाव जोपर्यंत ठरलं नव्हतं तोपर्यंत आक्रमक होत्या. लक्षात आलं तुम्हाला मला काय सांगायचंय? दोन जागा शिंदे टोळी दोन जागा लढवते, ह्या दोन जागांवर मनीषा कायंदेचं नाव कुठेच नाही. खाया पिया कुछ नहीं और ग्लास तोडा बाराणा, ही अवस्था झाली या मनीषा कायंदेंची. खाया पिया कुछ नहीं ग्लास तोडा बाराणा. आता विचार करा शिवसैनिकांनो, मी तुम्हाला आधी एक व्हिडिओ दाखवतो, हा व्हिडिओ पहा, त्यानंतर पुढे मी माझं विश्लेषण करतो.
हे सगळंच अत्यंत संघर्ष त्या काळात भारतीय जनता पक्षाचा जो महाराष्ट्रात होता त्यामध्ये मी एक छोटीशी कार्यकर्ता होते. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कॉर्पोरेशनची निवडणूक लढले, दोनशे मतांनी माझा पराभव झाला. दोन हजार नऊ मध्ये सायन कोळीवाडा विधानसभेतून पण मी लढले होते, परंतु तिकडे तेव्हा मनसेची लाट मुंबईमध्ये होती आणि तेरा त्यांचे आमदार निवडून आले, त्यामध्ये माझी एक सीट तिकडे मला पराभव पत्करावा लागला. दोन हजार बारामध्ये मी अगदी जिद्दीने हट्टानेच म्हटलं पाहिजे शिक्षक <laughs> निवडणूक लढले आणि कपिल पाटील आता ते नाही आहेत, परंतु त्यांच्या विरोधातच मी लढले होते. अर्थात म्हणजे राजकीय जीवनामध्ये आपल्याला एखादं उद्दिष्ट साध्य करायचं आहे, एखाद्या सभागृहाचं सदस्य व्हायचं आहे आणि त्यामार्फत जनतेचं काम करायचं आहे, हे ध्येय अगदी म्हणजे जेव्हा मी शिवतीर्थावर माझ्या वडिलांसोबत बाळासाहेब ठाकरे यांची भाषणं असतील, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांची भाषणं ऐकायला जायचे, तेव्हापासूनच ह्या सगळ्या इच्छा मनात उत्पन्न झाल्या आणि समाजसेवेचं जे बीज आहे ते तेव्हापासूनच माझ्यामध्ये रोवलं गेलं. अर्थात दोन हजार बारामध्ये मी शिवसेनेत प्रवेश केला आणि माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वात काम करायला सुरुवात केली. मला पक्षप्रवक्ता, मग शिर्डी साई संस्थांवर सदस्य, ट्रस्टी अशा संधी आणि दोन हजार अठरामध्ये अचानकपणेच परिषदेवर मला नॉमिनेट करण्यात आलं आणि ह्या सर्वोच्च सभागृहामध्ये अगदी अचानकपणेच मला संधी मिळाली. त्याबद्दल अर्थातच मी शिवसेनेची आणि माननीय उद्धवजी ठाकरे यांची ऋणी आहे.
व्हिडिओमध्ये शेवटी शेवटी तुम्ही पाहिलं असाल कशा प्रकारे शिवसैनिक शिव शिवसेनेचे आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचे मनीषा कायंदेंनी आभार मानलेले आहेत. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव पासूनचा काळ काढला. एकोणीसशे सत्त्याण्णव ला मी नगरसेवक मध्ये दोनशे मतांनी हरले. म्हणजे ह्या कुठे होत्या? ह्या पूर्वाश्रमीच्या भारतीय जनता पक्षातल्या महिला आघाडीच्या अध्यक्ष मला वाटतं मुंबईच्या, या पूर्वाश्रमीच्या भारतीय जनता पक्षातल्या यांच्या वडिलांपासूनची ती परंपरा आहे. त्यानंतर यांनी सत्त्याण्णव पासून ते दोन हजार नऊ पर्यंत फक्त नगरसेवक दोन ते तीन वेळा लढले आणि तीनही वेळा साध्या नगरसेवक होऊ शकल्या नाहीत. मनीषा कायंदे साध्या नगरसेवक तीन तीन वेळा होऊ शकल्या नाहीत. त्यानंतर सायन कोळीवाडा विधानसभेतनं यांना ह्यांच्या पक्षाने, भारतीय जनता पक्षाने आमदारकीला उतरवलं. त्यांनी स्वतःच सांगितलं मनसेने पराभव केला, ठीक आहे, जे काही असेल ते. त्यानंतर भारतीय जनता पक्षाने जवळपास पाच सहा वर्ष ह्यांच्याकडे ढुंकून पाहिलं नाही. म्हणजे तुम्ही ज्या पक्षातून आला त्या पक्षाने तुम्हाला नगरसेवक साधा बनवू शकले नाहीत तुम्हाला, पण तेच शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी, तुम्ही विचार करा, यांना विधान परिषदेवर घेतलं, पक्षात प्रवेश देऊन त्यांना प्रवक्ते केलं, विधान परिषदेवर घेतलं. जवळपास दोन टर्मच्या ह्या विधान परिषदेच्या आमदार राहिल्या दहा वर्ष, ज्या आमदारकीसाठी अनेक पक्षातले मातब्बर तरसतात, कित्येक वर्ष शिवसेनेसाठी त्यांनी खस्ता खाल्लेल्या आहेत. अशांच्या ऐवजी तुमचा नंबर लागतो आणि तुमच्यासारखी माणसं ज्यावेळेस म्हणतात ना, तुमच्यासारखी माणसं म्हणतात की आमच्यावर पक्षामध्ये अन्याय झाला, आमच्यावर पक्षामध्ये आम्हाला या गोष्टी मिळाल्या नाहीत, आम्हाला त्या गोष्टी मिळाल्या नाहीत, त्यावेळेस मात्र वाईट वाटतं. आणि आज ज्यावेळेस तुमच्या तोंडी शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचं नाव आलं त्यावेळेस मात्र आम्ही समजून चुकलो की गिदड की मौत आ गई और गिदड भाग रहा है शहर की तरफ. का तुमच्या एकनाथ शिंदेने तुमची आमदारकी रिपीट केली नाही? का नाही केली? का तुमच्या एकनाथ शिंदेने भावना गवळी, का कृपाल तुमाने यांचे नंबर लावले?
का बरं तुम्ही तर एवढे निष्ठावान, तुम्ही सगळे साथ देण्यासाठी हिंदुत्वासाठी सगळे जे गेला होतात, का तुमच्या पक्ष तुमच्या ज्या एकनाथ शिंदेने तुमची आमदारकी तुमची शाप, कारण तुमचा एकनाथ शिंदे हा म्हणाला होता की महाराष्ट्रातल्या ह्या एकाही जे जे यांच्या सोबत आलेले आहेत एकाही आमदाराचा, आमदार सोडा खासदार जे काही असेल त्याचा आमदारक्या लागायच्यात, एक जरी घरी बसला तर मी गावी जाऊन शेती करेल. घरी बसणं सोडा, तेरा आलेल्या खासदारांपैकी चारच ह्यांनी पाठवू शकले, बाकीचे कुठे आहेत? बाकीचे नऊ घरी बसले, बाकीचे नऊ घरी बसले. कित्येकांना तर उमेदवाऱ्या देखील मिळालेल्या नाहीत. मग मला सांगा मनीषा कायंदेजी, तुम्हाला शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी काय कमी केलं होतं? कदाचित आज तुम्हाला त्याचा त्याची जाणीव कदाचित झाली असेल असं मी समजू शकतो, कारण तुमच्या तोंडी सुनील शिंदेचं देखील नंतर नाव आलेलं आहे, अनिल परब साहेबांचं नाव आलंय. तुम्ही सांगितलं अनिल परब सारख्या अनिल परबांसारख्या माणसाकडे बघून आम्ही शिकलो कसं. तुम्ही प्रांजळपणे हे कबूल केलात, मान्य केलं, पण असं काय घडलं मनीषाजी की तुम्हाला शेवटच्या क्षणी शिवसेना अडचणीत असताना तुम्हाला शिवसेनेची साथ सोडावीशी वाटली? याला म्हणतात ज्याच्या घरात खाल्लं ना त्याच्या घरात छेद करणं, हे याला म्हणतात मनीषा कायंदे. आम्हाला खरं तर अभिमान वाटतो, आम्हाला अभिमान वाटतो त्या किशोरीजी पेडणेकर ताईंचा, मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर ताईंचा. शेवटी बाळासाहेबांनी फक्त मनगटात बळ नाही दिलं तर बाळासाहेबांनी व्यूहरचना शिकवलेल्या आहेत, कशा प्रकारे शिवसैनिकांनी वागलं गेलं पाहिजे, कुठल्या क्षणाला कशा प्रकारे तोंड दिलं गेलं पाहिजे, कुठल्या गोष्टींना सहन केलं पाहिजे. प्रत्येक वेळी तुमच्याकडे असे ते छान तर ते चमचमीत दिवस येत नाहीत, सगळे तुमचे स्टार असे चमकलेले असतात, असे दिवस प्रत्येक वेळी नसतात. काही ठिकाणी तुम्हाला दोन पावलं मागे देखील यायचं असतं, काही ठिकाणी मार देखील खाऊन घ्यायचा असतो, आणि तीच परिस्थिती आमची सध्या चालली. कारण तुमच्या ज्या तुमच्याकडे आलेल्या सत्तांच्या जीवावर तुमचे तुमचे घोडे चांगलेच दौडत आहेत, तुमचे स्टार जरा सध्या चांगलेच फिरलेले आहेत. आता ह्या सगळ्या पळत्या नावेमध्ये सगळेच बसायला जातात, बुडत्या नावेत कोण बसणार? नावेला भोकं पाडणारे तुम्हीच. त्यामुळे ह्या नावेतली उंदरं त्या नावेत जाऊन जेव्हा बसली ना, ही भोकं पाडणारी उंदरं तुम्हीच होतात. आम्हाला मी का म्हणतो मला किशोरीताईंचा अभिमान वाटतो, कारण एवढा ज्या घोटाळ्यांशी त्यांचा कडी मात्र संबंध नाही त्याच्यासाठी त्यांची नावं घेतली जातात. एक घोटाळा सिद्ध होत नाही, एकही गोष्ट सिद्ध करू शकत नाहीत, पण त्यांची नावं घेऊन त्यांना त्यांच्या कुटुंबांना बदनाम करण्याचं एवढं मोठं षडयंत्र तुम्ही वारंवार करत असतात, तरी देखील त्या डगमगल्या नाहीत, आपल्या जागेवर अढळ आहेत आणि शिवसेनेची सेवा करत आहेत. आम्हाला अभिमान वाटतो अशा महिला आघाडीचा. पण तुमच्यासारख्यांकडे पाहिलं ना तर तुमच्यामध्ये मला ते संधी शोधू संधी साधू दिसत असतात. तो साधू शब्द का वापरला त्याच्यात माहिती नाही, पण संधी साधू तुमच्यामध्ये दिसत असतात.
असो, शिवसेनेचं नाव घेतलं त्याच्यामध्ये, पक्षप्रमुखांचं नाव घेतलं त्याच्यामध्ये, आता ह्याच्यावरून तुमच्या पक्षात तुमची किती वेळा कान उघडणी होईल मला माहित नाही. चुकून माकून तुमच्याकडून ते शब्द निघाल का हेही मला माहित नाही. पण जर खरंच जाणीव तुम्हाला या गोष्टींची झाली असेल, आतून कुठेतरी जाणीव वाटत असेल, आमदारकी गेली म्हणून नाही, पण खऱ्या अर्थाने कुठे कोणीतरी आमच्यावर उपकार केले होते अशी जर जाणीव झाली असेल, मला माहित नाही हे खरंच, कारण तुमच्यासारखी माणसं जाणीवेच्या पलीकडे गेलेली आहेत. जोपर्यंत शीतं असतात तोपर्यंत भूतं असतात. आणि तुमच्या चेहऱ्यांकडे पाहिलं ना, सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यांकडे पाहिलं, त्या सगळ्या चाळीस बेचाळीस गद्दारांकडे पाहिलं तर मला भूतच दिसतात, शीतावरची भूतच दिसतात. नेमकं काय ह्यांच्या मनामध्ये चाललंय मला माहित नाही शिवसैनिकांनो, पण लक्षात घ्या, ही अशी परिस्थिती ह्यांच्यातल्या प्रत्येक आमदाराची झालेली आहे. काल ज्यावेळेस सुनील प्रभू साहेब स्पष्ट म्हणाले की पंचवीस आमदार आमच्या संपर्कात आहेत, याला कुठेतरी कशातरी जोड आहे, ही ही अशी स्टेटमेंट हवेत केली जात नाहीत. विधान परिषदेच्या ह्या निवडणुकांमध्ये तुम्ही सारं काही पाहणार आहात. शिवसेना कधीही घोडे बाजाराला महत्व देत नाही, घोडे बाजारात शिवसेना कधीही जात नाही. घोडे बाजार या शब्दाला आम्ही गाढव बाजार असं म्हणतो. शिवसेना आपल्या सर्व अपक्षांना असेल एक अशा प्रकारे साथ घालणारा, या महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याची साथ घालणार आहोत आम्ही. आणि ज्याला ज्याला वाटतं शिवसेनेच्या पाठीशी ठाम उभं राहू या महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तो प्रत्येक आमदार शिवसेनेला मत देईल, हे मात्र निश्चित. असो, या मनीषा कायंदेंना सद्बुद्धी आली आहे की आणखी काही याच्या मागे राजकारण घेऊन पळत आहात, त्यांचं त्यांनाच लखलाभ, आम्ही याच्या मागे जराही जात नाही. शिवसैनिकांनो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.